नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणत असतात, आता ही आजपासून अशी चुका करणार नाही आणि हिच्याकडून चुका होणार नाहीत. तुम्ही हिला बिंदासपणे घरी घेऊन जावा. हिच्या डोक्यामध्ये तसं आलतं बघा, म्हणून तर ती तसं केली. ह्यामध्ये तिचं बी काही चुकीचं नाही. आता सर्व चांगलं होईल आणि हिच्या डोक्यामध्ये असा केटा कधी परत येणार नाही. हिला मी आता भंडारा लावला आहे. आणि तू बी पोरी घराबाहेर जायच्या आधी घरच्यांना एकदा तरी सांगावं आपण कुठे चाललो आहे ते, असे मामा तिला सांगतात व त्यांच्या घरच्यांनासुद्धा सांगतात. तसे बोलून ते सर्व लोक तिथून निघून जातात. पुढे आपण पाहतो रमेश व त्याची पत्नी व त्याची मुलगी तळाकडे निघालेले असतात. इकडे मामा सगळ्यांची गारणं सोडवत असतात. मामा एकाला विचारतात, का रे तुला शेतीमध्ये काम जमत नाही का? आणि शेतीमध्ये मन लावून काम करा तुला जमत नाही का? ते तू केलास तर तुझं घर सगळं चांगलं राहील बघ. तो म्हणतो, बरं ठीक आहे मामा, मी तसंच करन. आणि मामा दुसऱ्या एकाला उभा करतात व त्याला म्हणतात, काय रे तुला भांडणं करायची लई सवय आहे, ते तू कधी बंद करशील तेव्हा सर्व तुझं चांगलं होईल बघ. तो बी म्हणतो, बरं ठीक आहे मामा, मी तसं करन. नंतरून आपण पाहतो रमेश, त्याची पत्नी व त्याची मुलगी हे तिघेही तळावर आलेले असतात व ते मामांना विचारू लागतात, मामा आम्ही आलो आहे तळावर. मामा म्हणतात, काय लवकर आलात तळावर, कामं सगळे आवरले का तुमचे? रमेश सांगू लागतो, मामा कामं तर चालूच आहेत आणि तुम्ही सांगितलं होतं मसाल्याचा धंदासुद्धा चांगला चालू आहे बघा मामा. चांगला म्हणजे तसं बऱ्यापैकी चालू आहे, अजून काय एवढं चाललेलं नाही. मामा रमेशला म्हणतात, तुझा मसाला शंभर किलो विकला गेला ना मग, आणि म्हणतोय चांगला नाही चालला. तळावरील सर्व लोक बोलू लागतात, अरे रमेश तू मामांमोर खोटं बोलू नको, मामांना सर्व दिसतं या. मामा म्हणतात, काय रे रमेश तू माझ्यामोरच खोटं बोलू लागला तर लोकांना किती खोटं बोलत असशील रे तू. मामा रमेशच्या पत्नीला विचारू लागतात, काय ग शंभर किलो तुमचा मसाला खपला गेला ना, विकला गेला ना? ती बोलू लागते, होय मामा तेवढं आमचं चालू झालं आहे बघा आणि तेवढं विकलं आहे आमचं. मग रमेश म्हणतोय चांगलं नाही चाललं. मामा रमेशच्या मुलगीला विचारतात, काय ग पोरी तुझा बा तुझ्या आईला मारतो का, शिव्या वगैरे देतो का? तर ती मुलगी सांगू लागते, हो मामा त्यांनी मारतात, शिव्या वगैरे देतात. रमेश बोलू लागतो, मामा ही पोरी काय बी बोलते तोंडाला आले ते, कधी तर मी बोलला असन, आता ते सांगत आहे तुम्हासनी. मामा चिडतात व बोलू लागतात, रमेश तू शांत हो, मुलगी काय खोटं बोलते का?
आणि मला बी समजत दिसतं या काय चाललंय आणि काय नाही ते. मामा म्हणतात, आणि तू लोकांचं पैकं कधी परत करणार आहेस? तर रमेश म्हणतो, मामा करण लवकरात लवकर, पैकं थोडं येऊ देत. रमेशची पत्नी म्हणते, मी आसनी बोललो होतं जसं आप आपल्याला पैकं येतील तसं आपण लोकांचं देऊन टाकू, आपल्याला उधारी नको. आणि ते उधारी एकदा संपलं म्हणजे आमच्या डोक्यावरचं ओझं जाईल बघा. पुढे मामा म्हणतात, रमेश मी एक सांगतो तसं करशील का? तू मसाल्याच्या धंदाबरोबर चटणीचा विक व्यापार कर, म्हणजे तुला चांगला भर येईल बघ. रमेश म्हणतो, बरं ठीक आहे मामा, तसं करू. आणि आता कोणाला फसवू नकोस बघ, तू चांगल्या मनाने काम केला तर तुझ्यासोबत चांगलंच होईल बघ. पुढे रमेशची पत्नी म्हणते, मामा मी प्रसाद आणला आहे आणि सर्वांना हा द्यायचा आहे. मामा म्हणतात, दत्तू ते प्रसाद घे र आणि सर्वांसनी वाट. हो आपा ते प्रसाद घेतो व ते सर्वांसनी वाटू लागतो. नंतर आपण पाहतो तळावर मामासनी सांगत असतात, म्हणजेच मोहनच्या घरचे बोलत असतात, मामा वीस सालापूर्वी काहीतरी असंच झालं होतं आणि तुम्ही मोठं निर्णय लावलं होतं आणि तेव्हा ती मुलगी पळून गेली होती. तेव्हापासून गावातली मुलींचं धाडस झालं आहे बघा, ती पण तसंच करू लागले आहेत. त्यावर मोहन बोलतो, आई मी तुला सांगितलं नाही, ती मुलगी ह्या तळावरच आहे आणि हितच आहे. तसे बोलताच पुष्पा तिथून रडत निघून जाते. मामा रागाने बोलतात, अरे तुम्ही किती धुतल्या तांदळाचा आहे मला माहीत आहे की कोण किती काय बोलतंय, महागारी किती बोलतंय, काय करतंय हे ठाव आहे की मला समज, त्यामुळे माझ्या पुढे काही बोलू नका. तसे बोलताच सर्वजण शांत होतात व ते काहीही बोलत नाहीत. पुढे आपण पाहतो रमेश म्हणतो, बरं ठीक आहे मामा, आता मी निघतो घरी. तर मामा त्याला जाण्यास परवानगी देतात. मामा त्याला सांगू लागतात, बरं मी सांगितलेलं ध्यानात आहे ना, तो धंदा तू चालू कर, मसालासोबत चटणीचा बी कर, म्हणजे तुला चांगला भर येईल बघ. रमेश म्हणतो, बरं ठीक आहे मामा, तसं करतो मी. मामा त्यांना भंडारा लावतात व ते तळावरून निघून जातात. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.